नमस्कार, विशेष बातमी समोर येते. आर आर पुकळे दूध संकलन व शीतकरण केंद्राचा सातवा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. हरिभक्त पारायण बिरा महाराज बंडगर यांनी आपल्या दमदार कीर्तनाने सर्वांचे लक्ष वेधले. अध्यात्माबरोबरच समाज प्रबोधन करून समाजाच्या तळागाळातील जनमनांची उन्नती साधणं आणि वाईट विचार व कृतीपासून लोकांना दूर ठेवत परमेश्वराप्रती आस्ती वाढवणं हाच भजन आणि कीर्तनाद्वारे साधायचा खरा हेतू आहे. याच पार्श्वभूमीवर सांगोला तालुक्यातील काळेवाडी हंगिरगे येथील आर आर पुकळे दूध संकलन व शीतकरण केंद्राचा सातवा वर्धापन दिन सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्ताने आपल्या ज्ञानाच्या जोरावर समाज प्रबोधन करत नुसतं सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रभर आपल्या कीर्तनकार म्हणून आपला वेगळा ठसा उमटवणारे हरिभक्त पारायण बिरा महाराज बंडगर यांचे भव्य दिव्य कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला होता. विशेषतः या भव्य दिव्य सोहळ्यात विविध धार्मिक विधी पार पाडल्यानंतर सर्व शेतकरी, दूध उत्पादक आणि विविध मान्यवरांचा पुकळे परिवाराच्या वतीने सन्मान सोहळा संपन्न झालाय. गेल्या सात वर्षांपासून आर आर पुकळे दूध संकलन केंद्र ग्राहकांच्या सेवेसाठी कार्यरत आहे. आपल्या यशाची सात वर्ष पूर्ण करून आठव्या वर्षात पदार्पण करीत आहे. याच पार्श्वभूमीवर हा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी संस्थेचे सर्व सभासद, दूध उत्पादक व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.